भगिनी सुद्धा <concurrently performing> <untly> <Sardsun> <cough ,owad Pennsylvania> या लढ्यामध्ये सामील होतात नाही नाहीत तरुण मुलापासून ते वयोवृद्ध माणसापर्यंत या लढाईमध्ये आता सक्रिय होताना आपल्याला सरसगट मराठा समाजाला आरक्षण मिळावं या लढाईसाठी सकल मराठा समाजाचे नागरिक आंदोलनामध्ये आता बघायला काल परवा यांच्या आदेशानुसार गाव पातळीवर अमर उपोषणी करावेत या आदेशाचं पालन करून आता पेंबुरी आणि हप्तापूर गावातील ग्रामस्थ सध्या त्यांच्या खात्यावर चक्काजाम आंदोलन करत आहेत आता बघू शकता या आंदोलनामध्ये वयोवर्ग आहेत तरुण आहेत आणि विशेष म्हणजे साडेसहा ते एक हा टायमिंग आहे साडेसहाच्या अगोदर शालेय विद्यार्थ्यांना काही त्रास होऊ नये की त्यांच्या शाळेत कॉलेजामध्ये जावे आणि एक च्या नंतर हे संपूर्ण कॉलेज सुटतात त्याच्यानंतर त्यांना त्यांच्या घरी येतात हेही पालन करून आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर सरसगड सकल मराठा समाज हे आंदोलन सोबत स्वतः शिक्षक या सेवेमध्ये रुजू होऊन आता सेवानिवृत्त झालेले शिक्षक सुद्धा या लढाईमध्ये सक्रिय होताना बघायला भेटतात सर एक शिक्षण आणि आरक्षण याबद्दल आपण सरस मराठा समाजाच्या तरुणांना कितपत म्हणजे या आरक्षणाचा फायदा होईल आणि त्यांना भेटलंच पाहिजे याबद्दल आपली भूमिका आणि आता सरकारची भूमिका याबद्दल आपण काय सांगता शिक्षण क्षेत्रामध्ये तर सर्वांना टोटली आरक्षण असायला हवं हो, जात धर्म प्रांत वगैरे याचा काही भेदभाव न करता सर्वांना समान संधी मिळाली पाहिजेत आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांनी काय केलेलं आहे घोडा आणि गाढाव हो, जो कमकुवत घोडा आहे त्याची आणि सशक्त घोड्याची परिस्थिती सिच्युएशन तुलना केलेली आहे आणि आरक्षण दिलेलं आहे मग इथे एका समाजाला आरक्षण देत असताना एका समाजाला टाळायचं हे बरोबर नाही कारण पूर्वी मराठा समाज होता चांगल्या प्रकारे आर्थिकदृष्ट्या सक्षम होता कित्येक एकर जमीन होती परंतु आज गुंठ्यावरती आलेली आहे काहीतर भूमी नाहीत शिक्षण घेणं कठीण आहे कारण आज शिक्षण महागलेलं आहे त्यामध्ये दुसरा एक मुद्दा आहे सरकार सर्व काही प्रायव्हेटायझेशन करत आहे खाजगीकरण करत आहे सरकारी शाळा पुढे राहणारच नाही ह्या गोंधळामध्ये असं ऐकू आलेलं आहे सरकारनं बरेचसे असे निर्णय घेतलेले आहेत सरकारी शाळांचं खाजगीकरण केलेलं आहे ते बरोबर नाही एकीकडे एक काही प्रमाणात आरक्षणाचं गांजर दाखवायचं काही जणांना आशा दाखवायची कारण सरकार टिकवायचं असेल जनतेची मतं पाहिजे असेल काही जणाला आशा दाखवायची अच्छे दिन आले का अच्छे दिन काही जणांच्या खात्यावरती पंधरा लाख येणार होते आले का नाही मग यावरून एकतर आशा दाखवायची स्वप्न दाखवायचं किंवा भीती दाखवायची इथं भीती दाखवली जात दा आहे कोणती भीती मराठा आणि ओबीसी मध्ये वाद निर्माण करायचा आणि त्या विद्यार्थ्यामध्ये समाजामध्ये ते निर्माण करायची मग जो पुढे गेलेला आहे कमी मार्कावरती आणि जो कमी मार्क जास्त मार्क घेऊन सुद्धा माझे आहे त्याला खंत वाटते म्हणून शिक्षणामध्ये सरसगट आरक्षण पाहिजे मग फी असेल इतर काही सवलती असतील ते समान पाहिजे त्या आधारावरती कोणताही समाज घटक असो कुठलाही असो मग जात धर्म प्रांत वगैरे याचा तर वेद अजिबात करू नये सर्वांना सरसगट पाहिजेत रशियामध्ये जी पद्धती आहे सर्व सरकारी आहे मुलांना जी आवड आहे तशा प्रकारचं शिक्षण मिळतं आता इथं आपल्याला मेडिकल इंजिनिअरिंगला पहा लाखो कोट्यावधीची देणगी द्यावी लागते फीस भरावी लागते मग अशा वेळेस मराठा समाजातील तरुण वैफल्यग्रस्त होतात निराश होतात आणि ते आत्महत्या करतात शेतकरी बांधव सुद्धा आत्महत्या का करतो कारण शेतकऱ्याच्या मालाला भावच नाही शेती पिकत नाही म्हणूनच तर आता हे आरक्षणाची गरज निर्माण झालेली आहे शेती मालाला रास्त भाव देऊ बरं आरक्षणाची सुद्धा गरज पडणार नाही परंतु तसं दिसत नाही शेतीमाल आला सीजन आलं की शेत सरकार काय करत इतर देशाचा माल बोलावत हो आणि भाव पाडले जातात या सरकारच्या धोरणामुळे दिल्ली येत <coughs> शेतकऱ्यांचाही मोठा म्हणजे आंदोलन या सरकारच्या भूमिके आणि शेतकऱ्यांच्या आंदोलनाकडे कसं के बघतात हे पहा शेतकरी आणि म्हणजेच कुणबी आणि म्हणून तर मराठा समाज कुणबी मधून आरक्षण मागतो आहे अठराशे चौऱ्याऐंशी गॅजेट पहा तुम्ही निजामकालीन हैदराबादला आहे है, काही बांधव गेले होते परंतु तिथे ते एकदा भाषेचा प्रॉब्लेम आहे उर्दू आणि मोडी तिथली भाषा पुन्हा वेगळी आहे त्यामुळे अडचणी आल्या आमचे बांधव गेले होते तर ता सांगायचं ता तात्पर्य शेती आणि शिक्षणाचा इथे महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये जवळचा संबंध आहे शेतकरी जर संपन्न असेल तर आरक्षण मागणार नाही परंतु पहा काय अवस्था आहे सध्या शेतकऱ्यांची त्यामुळं दिल्लीला जे आंदोलन आहे हरियाणा पंजाब वगैरे मधील शेतकरी येऊन करत आहेत त्यांच्यावरती अनन्वित अत्याचार करत आहे सरकार मला वाटतं वसमतमध्ये दोन दिवसापूर्वी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी काय केलेलं आहे त्यांना पाठिंबा दर्शवलेला आहे की अभिमानाची बाब आहे कोणताही शेतकरी असो भारतातला का बरे दिल्लीला येऊ देत नाहीत हे शेतकऱ्यांना ते भारताचे नागरिक नाहीत का अहो शेतीवरती आपण इकडे काय म्हणतो आपण शेतकरी राजा वळी राजा आणि त्याचाच वळी द्यायचा महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक वळी कोणाचे गेलेले आहेत शेतकऱ्याचे गेलेले आहेत विदर्भ पहा मराठवाडा पहा पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा सदन म्हणतो पण सदन नाही तो भाग वेगळ्या दृष्टी इंडस्ट्रीला तो औद्योगिक दृष्ट्या परंतु शेती तिथे मागासच आहे शेती योग्य जमीन कमी आहे म्हणून ते उद्योग धंद्याकडे वळलेले आहेत आपण मराठवाड्यामध्ये जमीन सुपीक आहे परंतु निसर्गाची साथ नाही आणि सरकारची तर साथ नाहीच नाही कधीच मिळालेली नाही सरकारची साथ तुटपुंज काहीतरी ते अनुदान देत एक दोन हजार त्यावरतीच बोलवण करतात आणि ते दोन हजार मिळवण्याकरता ते हजार बाराशे तर ते येण्याजण्यामध्ये जातात सांगायचं जा तात्पर्य शेती जर संपन्न असेल तर मराठा समाज काय मागणार नाही आरक्षण मागणार नाही पण शेतीमध्ये काही राहिलेलं तर काहीच जर हिशोब केला त्यामध्ये काहीच ओळखतात मग काय करायचं शिक्षणाकडे वळायचं तिकडे वळल्यानंतर ते मार्क्स पडत नाहीत पडले तरी रिझर्वेशन मुळे नंबर लागत नाही आणि मुलं निराश होतात होता, मग त्याला काय वाटतं याला आपण नसतं शिकवलं तर बरं शेतात तरी कामाला आलं असतं विचित्र कोणती मराठा समाज झालेली आहे म्हणून शिक्षणामध्ये सरसगट सध्या जे शासनानं प्रस्तावित केलेलं आहे जून सर्व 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 जमातीची सर्वधार मुलींना शिक्षणामध्ये उच्च शिक्षणामध्ये फीची सवलत म्हणाले मुलांना सुद्धा लागू करा म्हणजे प्रॉब्लेम राहणार नाही आतापर्यंत या सरकारनं बऱ्याच या म्हणजे आरक्षणाच्या लढाईला बरेच आश्वासन दिले परंतु ते आश्वासन पूर्ण करू शकले नाही परंतु आताची ही जी लढाई या आश्वासन दिल्यावर थांबाईन का आरक्षण घेतल्यावरच थांबा आश्वासन अनेक दिली आरक्षण अनेक वेळ दिला कोर्टामध्ये अडकलं उच्च न्यायालयानं जरी दिले तर सुप्रीम कोर्टामध्ये अडकल आणि चेहरा कोणाचा तरी असतो हो सदावर्तीचा चेहरा आहे छगन भुजबळ चेहरा आहे पण यांच्या पाठीमागे कोण आहेत प्रस्थापित मराठे आहेत सत्ता कोणाला पाहिजे मराठ्यांना पाहिजे यांच्या रक्ता रक्तामध्ये भिनलेली आहे सत्ता कोण्याद्वारे काय करायचं आपल्याला डिवाईड करायचं आणि सत्ता घ्यायची म्हणून तर प्रकाश आंबेडकर म्हणतात या सगळ्यांना सोडून द्या आणि आपण वेगळं एक समाज रचना निर्माण करूया त्याचा विचार मला वाटतं आता मराठा समाजाने केला पाहिजे इतरांनी सुद्धा केला पाहिजेत कारण मनोज दादा सोबत काही मुस्लिम आहेत बौद्ध तर आहेतच आहेत प्रकाश आंबेडकरांनी तर पाठिंबा दिलेलाच आहे परंतु माझं म्हणणं एकच आहे तेही म्हणतात काही वेळेस की मराठ्यांचं ताट वेगळं ओबीसीचं ताट वेगळं की आंबेडकर साहेब तसं नाही आम्हाला ओबीसी मधून आरक्षण द्या पन्नास टक्क्याची मर्यादा आहे ना ती वाढवा ना वाढवा पुढे रान भरपूर आहे स्कोप भरपूर आहे ती वाढवून घ्या ते ओबीसी आम्ही ओबीसी काय करूयात लढा देऊयात पुन्हा आणि सोपं आहे ते घटना दुरुस्ती करायची पण तर काय करायचंय घटनेला तिलांजली द्यायची आहे ते होणार नाही इथे कारण त्यानुसारच आपण जीवन जगत आहोत कायदा कानून नियम हे आवश्यक आहेत अवय सर्व असताना सुद्धा हे काय करतात त्याला तिलांजली देतात हे बरोबर नाही भविष्यामध्ये जर मनोज दादा जरांगे आणि प्रकाश आंबेडकर एकत्र येऊन त्यांनी जर समजा एखादा नवीन हे काढलं